हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चालले संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. स्वयंपाकामध्ये सिंपल अशी फक्त खिचडीच बनवते. तर त्याच्यासाठी कांदा घेतला आहे, टोमॅटो शोधत होते पण टोमॅटो काही सापडलंच नाही मला, टोमॅटो संपलेत, त्यामुळे बिना टोमॅटोची सिंपल अशी खिचडी बनवते. कोथिंबीर बाहेर काढून ठेवली. खरं तर कोथिंबीरच्या वड्या पण बनवायच्या होत्या मला आणि त्याचं थोडीफार तयारी पण केली होती. नंतर डोक्यात आलं राहू दे तिकडं, आता संध्याकाळच्याला उगं वड्या नकोच म्हणलं, त्यामुळे ते कॅन्सलच करून टाकल्या वड्या. आता उद्या संध्याकाळी कोथिंबीरच्या वड्या करता येतील. आणि आता होतं कसं, दुपारचा पण होता स्वयंपाक, घेवड्याची शेंग होती, वांगं होतं, भात वगैरे होता, थोडासा रोट्या पण होत्या. त्यामुळे सिंपल अशी खिचडी बनवते मी आता. एकदम सिंपल बनवते, खूप मस्त आणि एकदम टेस्टी लागते. तर सगळ्यात पहिलं कांदा कट करून घेतला, अद्रक आणि लसूण हे खलबत्त्यामध्ये बारीक करून घ्यायचं. मिक्सरमध्ये आता थोडं बारीक होत नाही, त्याला वेळ लागतो बारीक व्हायला, त्यामुळे खलबत्त्यामध्येच बारीक करून घ्यायचं. थोडं जाडसर असेल तर अजून छान लागतं, त्यामुळे थोडं अद्रक लसूण जाडसरच बारीक करून घ्यायचं. आणि आता फोडणी देते. आता माझ्याजवळ टोमॅटो नाही आणि एकदम सिंपल अशी बनवते मी. टोमॅटो संपलेत आणि आणायचं काही लक्षातच राहत नाही माझ्या. मग आता बिना टोमॅटोचीच चालली एकदम सिंपल अशी खिचडी. तर आता काय केलं मी, कुकर गरम झाला की थोडं तेल टाकायचं, जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकायचा थोडासा आणि कांदा एकदम लालसर भाजून घ्यायचा. मसाल्यांमध्ये कसलाच मसाला मी वापरत नाही, ना चिकन मसाला, कोणता म्हणजे कोणताच मसाला वापरत नाही. एकदम सिंपल बनवते आणि खरंच खूप मस्त आणि एकदम टेस्टी आहे तर लागते. तर इथंपर्यंत माझं म्हणजे असं खिचडीचा कांदा कट करून झाला होता, अद्रक लसूणची पेस्ट वगैरे बारीक करून झाली होती. नंतर तरी पण माझ्या डोक्यात फक्त कोथिंबीरच्या वड्यांचंच होतं. नंतर लक्षात आलं की दुपारचं भरपूर शिल्लक आहे आणि त्यात वड्या वगैरे बनवलं तर अजूनच स्वयंपाक असं जास्त जेवण होईल. आणि संध्याकाळचं कसं थोडं लाईट जेवण केलेलं चांगलं असतं, खूप हेवी असं जेवण नाही बनवत मी आणि करत पण नाही, त्यामुळे एकदम सिंपल असतं. कधी तर असतं, पण आता असतानाच होतं दुपारचं एवढं सगळं आणि त्यात वड्या खिचडी म्हणलं की अजूनच जास्त होईल, त्यामुळं म्हणलं कॅन्सलच केलं नंतर. म्हणून मी काय केलं होतं, खोबरं वगैरे काढून घेतलं होतं, मिक्सरचं भांडं घेतलं होतं, त्याला डबल फ्रीजमध्ये ठेवलं. कोथिंबीर पण होती, कोथिंबीरला म्हणलं आता नंतर खिचडीमध्ये त्याचा वापर झाल्यानंतरच ठेवता येईल. तर असं असतं माणसांचं, किती आता मी तयारी केली होती, कांदा म्हणजे कांदा, नंतर अद्रक लसूणची पेस्ट, हे सगळं बारीक करेपर्यंत डोक्यात होतंच आता कोथिंबीरच्या वड्या बनवूया. नंतर खोबरं वगैरे पण थोडं कट केलं होतं, ते पण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं होतं. लसूण पण जास्त सोलून घेतला होता आणि एवढं सगळं करून पण नंतर वाटलं की चला आता राहू दे, नकोच, भरपूर आहे, करावं कॅन्सलच. आता तुमच्या बाबतीत असं होतं का, म्हणजे बऱ्यापैकी तयारी करायची आणि नंतर असं वाटतं की चला आता नकोच, उद्या वगैरे करूया किंवा नंतर करूया, आता कॅन्सल करून टाकूया. तर बऱ्याच जणांच्या बाबतीत होत असेल, माझ्या बाबतीत तर होतं नेहमीच, मी असं करत असते कधी कधी.
असं थोडीफार प्लॅनिंग करायचं, असं करू शकतो, असं तयारी वगैरे करायची आणि नंतर वाटतं चला राहू द्या आता नंतर करता येईल. तर असं ते कॅन्सलच करून टाकलं मी. आणि आता कांदा छान पहिलं जिरे मोहरी टाकली, कढीपत्ता टाकला, कांदा टाकला, नंतर अद्रक लसूणची पेस्ट आणि नंतर छान असं अद्रक लसूण भाजून घ्यायचं, म्हणजे परतून घ्यायचं एकदम लालसर कांदा वगैरे होईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा. आणि नंतर डाळ घेतली होती, मुगाची डाळ आणि तांदूळ घेतला होता. त्यांना एक दोन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि आता मस्त अशी सिंपल खिचडी बनवून घ्यायची. आता हळद पण टाकली मी आणि ही हळद आम्ही ज्यावेळेस आम्ही गावी गेलतो त्यावेळेस येताना आणली होती. जवळपास अर्धा किलो आणली होती. एक 3-4 महिने तर झालं मी ही हळद वापरते. आता संपत आले तरी पण अजून एक डब्बा भरून आहे. तरी ही हळद पण एक जवळपास मला एक 1.5-2 महिने तर जाईल मला सहजच. भरपूर आणली होती हळद, थोडी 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 मी वापरत असते. आणि तसं पण हळदीचा आणि मिठाचा आपण जपूनच वापर करतो. एक वेळ तेल मसाले वगैरे इकडे तिकडे जास्त होतात. हळद आणि मीठ म्हणलं तर हेच आहे तर घरात जास्त म्हणजे जास्त टिकणारं म्हणू शकतो आपण, तेच जास्त दिवस जातं. नाहीतर बाकीचं तेल पण पटकन संपतं, कधी कधी कमी जास्त आपलं होतं टाकण्यामध्ये वगैरे. पण हळद आणि मीठ असं आहे की ते बरोबर मापामध्येच टाकावं लागतं, त्यामुळे जास्त दिवस जातं पण हळद मीठ. आणि मी काही स्वयंपाक वगैरे करायला लागली का संचितचं असतं अधूनमधून काहीतरी व हँडवॉश घे, हे कर ते कर चालूच असतं. होमवर्क वगैरे अजून घ्यायचा आहे त्याचा साहेबांचा. आणि काहीतरी आता आणलं होतं, संपलेलं ओडोमास होतं, ते संपलेलं ओडोमास घेऊन आलं आणि त्याच्यामध्ये पाणी भरायचा प्रयत्न चालू होता. तर तसं पाणी जाणार का आतमध्ये, त्याला कोण समजवत बसते, त्याची ते त्याचा त्याचा खेळ खेळत असतो. एवढी थंडी आहे, भरपूर असं गार वाटतं, पाणी पण खूप थंड असतं. तुम्हाला सांगायचं झालं तर भांडीसुद्धा मला घासू वाटत नाहीत. भांडी मी कधी कधी तसंच ठेवत असते. म्हणजे आता संध्याकाळी 4-4:30 वाजता चहा वगैरे पिलं की ते चहाची भांडी तसंच ठेवते, स्वयंपाकाची भांडी आणि नंतर जेवणाची भांडी सगळी एकत्रच घासून घेत असते भांडी. एवढं पाणी थंड असतं आणि ते सारखं सारखं पाण्यामध्ये हात मला तर घालायला अजिबात आवडत नाही. किती थंड पाणी आणि त्यामुळे ते नकोच वाटतं मला. आणि एवढं थंड पाणी असूनसुद्धा संचितचं बघा पाण्यामध्ये कसे खेळायचं चालू आहे. आणि सांगितलं तर ऐकत नाही, सर्दी वगैरे झाले की मग बसतो मरत हे करत. तर इथं बघू शकता मस्त अशी आपली सिंपल खिचडी झाली तयार. खूप मस्त आणि एकदम टेस्टी झाले होते. संचित खरं सांगायचं झालं तर खिचडीत मसाले वगैरे टाकले की खात नाही आणि ही एकदम सिंपल खिचडी होती पण खूप एकदम टेस्टी झाली होती. आणि इथं दुपारची आहे शेंग आणि वांगं, त्याला पण मी गरम करून घेतलं. आणि भात पण होता, भाताला पण तव्यामध्ये त्यास गरम केलं. आणि संचितसाठी मी 4-4:30 वाजता बनवले होते पोहे, तर इथं पोहे पण आहेत. आणि तुम्हीच बघा ते एवढं सगळं होतं आणि एवढं सगळं असून पण मी बनवायला लागले होते, हे बनवत होते कोथिंबीरच्या वड्या. मग किती जास्त जेवण झालं असतं, त्यामुळं मी तसंच केलं. आता हे संचितसाठी आणि इथे बाबांसाठी आणि मी माझ्यासाठी दुसरं घेतलं होतं. तर जेवण वगैरे झालं, कट्टा आवरून झाला, भांडे वगैरे घासून झाली. आता संचितचा होमवर्क होता तो पण करून घेतला. आणि ते चाललंय संचितचा डान्स. आता खरं सांगायचं झालं तर गाणं मी दाखवू शकत नाही. आता काय चाललंय ते तुम्ही फक्त त्याचं आपण हावभाव बघा, बिना गाण्याचं पण डान्स कसा वाटतोय ते बघू शकता तुम्ही. गाणं असल्यावर बघायला किती मज्जा येते आणि विदाऊट सॉंगचं मागं बॅकग्राऊंडला काहीच नाही आणि ते दिसायला पण किती वेगळं दिसते. तर हे त्याचे गाणे आहेत. तर हे गाणं आहे लिखे जो खत तुझे जो तेरी याद में. संचितचं गाणं बघून बघून माझं पण पाठ झालं. तर एकदम जुनं गाणं आहे, तर त्याच्यावर तो डान्स करत होता. आणि मला काय वाटत होतं सुरुवातीला, हे एकाच गाणं आहे, तर एक गाणं नाही, एका गाण्यामध्येच काय ते वेगवेगळी गाणे असतात की एक 30-40 सेकंदाचं एक गाणं, नंतर त्याच्या पुढं एक 30-40 सेकंदाचं असं ते गाणं आहे. तर हे गाणं आहे, आता ते झालं पूर्ण, एक कडवं झालं की आता हे दुसरं. तर हे हमको तुमसे प्यार है तर ते गाणं आहे आणि त्याच्यावर बघा कसं मान हलवतोय, आजा मेरी बुलबुल <laughs> तेरा इंतजार है. मी आपलं तुम्हाला सांगते पण गाणं म्हणून, म्हणजे तुम्हाला समजेल पण थोडंसं असं डान्स आहे. आणि लहान मुलांना कसं सिम्पलच डान्स शिकवलं आहे, त्यामुळे ते त्याच्या त्याच्या पद्धतीनं त्याची तो करत असतो. आता झालं एक आठवडाच राहिला आहे, एका आठवड्यानंतर आलं गॅदरिंग पण आणि चालू आहे. इच्छा नसताना पण डान्स संचितला पार्टिसिपेट करावं लागलं आणि आता डान्स पण करतोय. आणि मुळात सांगायचं झालं तर म्हणजे मी संचितसाठी पार्टिसिपेट करणारच नव्हते, रात्रीची वेळ होती त्यामुळं नकोच वाटत होतं. आणि आता संचित ना म्हणजे इतका छान डान्स करतोय, तर सगळ्या मुलांमध्ये संचित पुढं असतो आणि बाकी मागं सगळी मुलं असतात. म्हणजे संचितच्या लक्षात राहतं डान्स वगैरे, तो जसं टीचर शिकवते तसं सगळं तो परफेक्ट करतोय आणि त्याच्या डान्स लक्षात आहे, त्यामुळे संचितला पुढं उभा करते टीचर आणि बाकीचे मागं असतात. तर असं आहे, म्हणजे संचितला पार्टिसिपेट केल्यासारखं काहीतरी आहे, पुढं उभा तर आहे. तर इथं पण काहीतरी गाणं आहे, आता ते गाणं कुठलं आहे तर विसरून गेले, जुनी गाणी आहेत एकदम, त्यामुळे आता माझ्या पण काही लक्षात नाही. आणि संचित माझ्याजवळच बसलाय बघा, लगेच सांगतोय मला जुनी गाणी आहेत म्हणलं डंबेल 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 गाणं नाही, वेगळंच आहे. आता गॅदरिंगला गेल्यावर समजेलच. चला तर मग आजचा व्हिडिओ आहे तर कसा वाटला आणि संचितचा डान्स पण कसा वाटला ते नक्की सांगा.